नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपले स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. देव म्हणाला, हं, कल तुम भीग गई थी. You were not in that condition to change it by yourself. तुम्हें रैशेस हो गए थे तो मुझे करना पड़ा. नो वरीज, मैंने लाईट बंद की थी. देव म्हणाला, मग म्हणजे तुम्ही सगळंच चेंज केलं? ती तिच्या अंगावरच्या टी शर्टला चाचपडत म्हणाली. हं, देव म्हणाला. तिने लाजून तोंडावर ब्लँकेट घेतलं. त्याने हळूच ते ब्लँकेट तिच्या दूर केलं. तिने दोन्ही हात लाजून चेहऱ्यावर ठेवले आणि चेहरा लपवला. It's all right, ना शर्माओ इतना. तो तिचे हात बाजूला करत तिचा चेहरा वर करत म्हणाला. तिची नजर त्याच्यावर गेली. तो शर्टलेस होता. तर ते तुम्ही काही का नाही घातलं? तिने तुम्हाला असंच पाहिलं? तिने गाल फुगवत म्हटलं. बच्चा, वो अचानक आई ऊपर, I was not aware. देव तिला समजावत म्हणाला. तिने त्याच्याकडे पाहिलं. तिला त्याच्या बॉडीवर बऱ्याच ठिकाणी दातांचे ठसे दिसले. हे हे कसं झालं? ती त्या मार्कला टच करत म्हणाली. तिचं लक्ष त्याच्या ओठांवर गेलं. तिने त्याच्या ओठाला हात लावला. हे इथे सूज कसं काय आली? तिने काळजीने विचारलं. मुझे नींद आ रही है, थोड़ी देर सोते हैं. तुम्हारी बॉडी का टेम्परेचर भी बढ़ गया है. तो विषय बदलवत तिला बेडवर मिठीत घेऊन कडल करत म्हणाला. एक मिनिट थांबा ना. ती उठून अँटीसेप्टिक जेल घेऊन आली. तिने त्याच्यावरचं ब्लँकेट बाजूला केलं आणि त्याला जेल लावू लागली. ती पहिल्यांदा त्याची बॉडी एवढ्या जवळून पाहत होती. तिला त्याचे ॲब्स पाहून कुतूहल वाटलं. ती त्यावर हात लावून पाहत होती, त्यावर बोटं फिरवत होती. त्याचा डोळा लागला होता. बच्चा, त्याने झोपेतच म्हटलं. अहो, मैथिली म्हणाली. हं, बच्चा. देव हे ती त्याच्या ॲब्सवर बोट फिरवत म्हणाली. It's my abs बच्चा, देव म्हणाला. एक दोन तीन चार पाच छे सात आठ. ती एक एक काउंट करत होती. आठ, मैथिली शॉकने म्हणाली. Yes, it's eight abs baby, देव झोपेतच म्हणाला. माझं ती तिचं टी शर्ट वर करणार तर त्याला आठवलं तिने आत काहीच घातले नाही. तो लगेच उठला, शर्ट खाली केलं आणि तिने थोडंसं वर केलेलं टी शर्ट पण खाली केलं. दस बजे बाहर जाना है, सो जाओ, have a good sleep, तो तिला थोपटत म्हणाला. जेसिका ध्रुवकडे आली. ध्रुवने दार उघडलं. त्याला पाहून तिने चिडून विचारलं, क्यों नहीं हुए उसके साथ इंटीमेट? जेसी, वो गलत होता, ध्रुव म्हणाला. प्यार पाने में कुछ गलत सही नहीं होता, प्यार प्यार होता है. Everything is fair in love and war. Jessica म्हणाली. It's totally wrong. समझाती हो तो ऐसा प्यार प्यार नहीं होता, खुदगर्जी होती है. ध्रुव म्हणाला. किसी का प्यार किसी का लॉस करके अगर तुम उसे प्यार तो खुदगर्जी सही. तुम्हारी वजह से वो दोनों एक हुए, सिर्फ तुम्हारी वजह से. जेसिका रागात त्याच्यावर ओरडली. हाँ तो क्या गलत है उसमें? ते प्रेमात आहेत आणि आपण त्यांच्या प्रेमाचा आदर केला पाहिजे. प्यार जबरदस्ती नहीं होता है जेसी, तू क्यों नहीं समझती ये बात? ध्रुव पण तिच्यावर ओरडला. ध्रुव, तुम्हें समझ क्यों नहीं आता? जेसिका उलट त्याला म्हणाली. देख जेसी, जो हुआ वो मैं भूल जाता हूँ और तुम भी भूल जाओ. I know you used me, but that's okay. गलती सबसे होती है, I can understand. अब तुम मूव ऑन करो. प्यार जबरदस्ती नहीं होता, अपने प्यार को खुश देखना ही सच्चा प्यार होता है. समझ रही हो या ना मेरी बात? ध्रुव तिला समजावत म्हणाला.
Sorry Duggu, I know I used you. मुझे नहीं करना था वैसा. मुझे अब जाना चाहिए. बाय, जेसिका म्हणाली. ती तशीच निघून गेली. दोघांना एकत्र बघून मन तर खूप दुखलं होतं तिचं. मैं तुम्हारे जैसी नहीं बन सकती ध्रुव. मेरा दिल उतना बड़ा नहीं है. देव मेरा नहीं तो उसका भी नहीं होगा. तिने मार्सिनचा नंबर डायल केला. त्याने मैथिलीला उठवून बसवलं. देव उठला आणि फ्रेश होऊन आला आणि ऑनलाईन मीटिंग कॉल जॉईन केली. मैथिली बसल्या बसल्या डुलक्या मारत होती. त्याने ब्लूटूथ कनेक्ट केलं आणि ते ऐकत त्याने तिला बळच उठवलं. त्याच्या वॉर्डरोबमध्ये तिचे कपडे होते, ते तिला दिले आणि वॉशरूममध्ये पाठवलं. ती आत आली. तिच्या अंगावर फक्त त्याचं टी शर्ट होतं, ते पण त्यानेच चेंज केलं. ती त्या विचारानेच लाजत होती. लाजत लाजत तिने अंघोळ केली आणि बाहेर आली. देव मीटिंगमध्ये होता. त्याने एक नजर तिच्याकडे पाहिलं. तिने डेनिमची डंगरी घातली होती. त्यानेच घेतली होती ती तिच्यासाठी. त्यात ती लहान आणि क्यूट दिसत होती. तो गालात हसत प्रेझेंट करत होता. ती आवरून त्याच्यासमोर जाऊन बसली. त्याने लवकरच कॉल संपवला. आज तर आम्हाला सुट्टी आहे, तुम्हाला कसं काय नाही? मैथिली विचारते. महत्त्वाची मीटिंग होती का? देव म्हणाला. हं. You are looking cute my baby. तो तिचा गाल ओढत म्हणाला. खरंच? मला आवडली ही डंगरी. Thank you. तुम्ही ही माझ्यासाठी आणली? मैथिली म्हणाली. तो तिला बोलत बोलत तिच्या जवळ गेला आणि तिचं टी शर्ट खाली केलं आणि तिचे कालचे रॅशेस बघितले. थोडं लाल होत लाल होतं. त्याने त्यावर क्रीम लावून दिलं आणि ब्रेकफास्ट करून ते निघाले. तो तिला कालच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. ई इथे का? तुमचं काही दुखत आहे का? मैथिली विचारते. नाही, एक काम है. तो सीट बेल्ट काढत म्हणाला. तो तिला आत घेऊन आला. दहा मिनिटांनंतर डॉक्टरांनी त्यांना आत बोलावले. Hello Mister Subramaniam, good morning. डॉक्टरने त्यांना विश केलं. त्याने तिला सोफ्यावर बसवले आणि तो डॉक्टर समोरच्या चेअरवर जाऊन बसला आणि हळू आवाजात त्यांच्यासोबत बोलू लागला. डॉक्टर, प्लीज तिला तपासा. काल मी इंटिमेट केले नाही. मला वाटते की तो स्ट्रॉंग डोज होता. कृपया तपासा आणि कन्फर्म करा की ती बरी आहे आणि तिच्यावर या ड्रग्सचे दुष्परिणाम झाले आहे नाही झाले. तो काळजीने म्हणाला. ठीक आहे, मी तिचे रक्त तपासणीसाठी घेईन आणि पंधरा ते वीस मिनिटात तिचे रिपोर्ट्स तुम्हाला देईल. डॉक्टर म्हणाले. ती या सुईला घाबरेल. मी तिच्यासोबत चेकअप रूममध्ये येईल. देव म्हणाला. डॉक्टरने तिला आत बोलावलं. ती त्याच्याकडे पाहत होती. ती जागची हलली नाही. मैथिली चलो. देव म्हणाला. मग मी नाही येणार. मी ठीक आहे. काहीच नाही झालं मला. इंजेक्शन नको. ती घाबरत देवकडे बघत म्हणाली. पडून जायच्या मार्गावर होती. तो लगेच तिच्याकडे आला आणि तिला उचलून आत घेऊन गेला आणि तिला बेडवर लेटवले. ती झटपटत होती. बच्चा, ती तपासेल. ती तुला इंजेक्शन देणार नाही. तो तिचे हात पकडत म्हणाला. डॉक्टर दोघांना बघून गालात हसत होती. डॉक्टरने तिला चेक केलं आणि त्यांनी देवकडे पाहून थंब दाखवला. त्याने तिचा एक हात घट्ट धरला.
इंजेक्शन घेण्यासाठी इशारा केला आणि डॉक्टरला तिचा ब्लड सॅम्पल. तिला काहीतरी गडबड वाटली. ती उठून बसली. मग मला नको इथे, चला आपण जाऊ, मैथिली म्हणाली. त्याने तिला टाईट हग केलं आणि डॉक्टरला पटकन ब्लड सॅम्पल घेण्यासाठी इशारा केला. डॉक्टरने तिचं ब्लड सॅम्पल घेतलं. ती तशीच झटपटत होती. हो गया बच्चा, तो तिच्या दूर होत म्हणाला. तिच्या डोळ्यात पाणी होतं. I am sorry, तो तिचा चेहरा दोन्ही हातात पकडत बोलला. मग मला नाही बोलायचं तुमच्यासोबत. तुम्ही नेहमी चिटिंग करता, ती त्याच्या छातीवर तिच्या हाताने मारत म्हटली. Don't move your hand, pain होगा. घर जाने के बाद मारो मुझे, ठीक है? तो तिचे हात पकडत म्हणाला. ती गाल फुगवून त्याच्याकडे पाहत होती. I am sorry ना बेबी, तो कानाला हात लावत म्हणाला. हं, मला परत जायचं, ती हळू आवाजात म्हणाली. आपल्याला येथे दहा मिनिटे थांबावे लागेल, देव म्हणाला. तो तिला बाहेरच्या सोफ्यावर घेऊन आला आणि डॉक्टरची वाट पाहत होता. डॉक्टर रिपोर्ट घेऊन आली. तो डॉक्टरकडे गेला. ती ठीक आहे, काळजी करू नका, पण ती तितकी मजबूत नाही. कृपया तिची काळजी घ्या. तिचे हिमोग्लोबिन खूप कमी आहे, डॉक्टर म्हणाले. देव तिचे रिपोर्ट वाचत होता. ती सोफ्यावर बसून त्यांना पाहत होती. मला तिचे वजन पण तपासू द्या, डॉक्टर म्हणाले. त्याने तिला त्यांच्या जवळ बोलावले. डॉक्टरने त्यांच्या बाजूला असलेल्या वेट मशीनवर तिला थांबायला सांगितलं आणि तिचं वजन चेक केलं. मिस्टर सुब्रमण्यम, पहा, हे फक्त छत्तीस पॉईंट पाच किलो आहे, डॉक्टर म्हणाले. What, thirty six point five K G? देव आश्चर्याने म्हणाला. हो, तिचे वजन खूपच कमी आहे. ती नीट जेवण करत नाही असं वाटत आहे. प्लीज तिची काळजी घ्या आणि तिला हेल्दी डाएट द्या, डॉक्टर म्हणाले. त्याने तिच्याकडे पाहिले तर ते हे मेजरमेंट नीट काम करत नाही. मी हेल्दीच आहे. ही काही पण बोलते, ती त्याच्याकडे पाहून म्हणाली. Noted doctor, will take care of her, तो डॉक्टरकडे पाहून म्हणाला. Sure Mister Subramaniam, have a nice day, doctor handshake करत म्हणाली. ते दोघे परत आले. तो फ्रेश होऊन तिला डायनिंग रूममध्ये घेऊन आला. तिला सर्व करून तिच्या बाजूला बसला. तिने जेवण पाहून नाकतोंड वाकडं केलं. तो तिलाच पाहत होता. मग मला नकोय हे, मैथिली बारीक आवाजात म्हणाली. हे हेल्दी फूड आहे बच्चा. तू तुझे वजन पाहिलेस ना? ते खरंच खूप कमी आहे, देव म्हणाला. मला नाही पाहिजे, मला भूक नाही, मैथिली म्हणाली. ती उठली आणि तिथून पळून जाणार त्याआधी त्याने तिचा मागून हात पकडला. हे खा, मला काही कारणे नको आहेत, तो थोडा स्ट्रिक्ट होऊन बोलला. ती काहीच बोलली नाही. शांत खाली पाहत होती. त्याने तिला खाऊ घालायला सुरुवात केली. तिने दुसरीकडे तोंड फिरवलं. बच्चा, त्याने तिचा चेहरा त्याच्याकडे केला. मग मला नाही बोलायचं तुमच्यासोबत. तुम्ही तिथे पण चिटिंग केली आणि तिने मला सिरिंज टोचवली. आता पण तुम्ही मला ओरडत आहात, ती डोळ्यात पाणी आणून बोलली. सॉरी, मी तसं करणार नाही. मला एक सांग, मग तू स्वतःची काळजी का घेत नाही? देवने विचारलं. मी घेते. मला नाही आवडत हे पालापाचोळा, म्हणून मी नाही म्हटलं, मैथिली म्हणाली. ओके, ठीक आहे, मला थोडा वेळ दे. तो उठून किचनमध्ये गेला. त्याने तिच्या आवडीचं सिंपल महाराष्ट्रीयन जेवण बनवायला घेतलं.
ती पण त्याच्यामागे आत आली. तर ते तुम्ही काय बनवत आहात? मी पण तुम्हाला हेल्प करणार, मैथिली हळू आवाजात म्हणाली. नो, तुम यहाँ बैठो and answer to my questions, तो तिला उचलून किचन ओट्यावर बसवत म्हणाला. कसले क्वेश्चन्स? मैथिली म्हणाली. ऑफिस में इंडियन फूड तो मिलता नहीं है. मग तू तिथे कशी काय मॅनेज करतेस? देव म्हणाला. तर ते मी राईस. मैथिली म्हणाली. काय, खरंच तू फक्त भात खातेस? देवने विचारले. तिथे पण पालापाचोळा आणि ते नॉनव्हेज करतात. मला ते पाहू पण वाटत नाही. मैथिली म्हणाली. तुम कल से मेरे कॅबिन में आओगी लंच ब्रेक में. देव म्हणाला. ना नाही, मी कसं येऊ? ते कोणी बघितलं तर? मैथिली म्हणाली. मग मी रोज डायनिंग हॉलमध्ये येईल आणि एकत्र जेवण करेल, देव म्हटला. नाही, मी येते, तुम्ही नको, मैथिली म्हणाली. और यहाँ शिफ्ट हो जाओ, देव म्हणाला. नको ना, मी नाही होऊ शकत, मैथिली म्हणाली. वाय? देव म्हणाला. असंच. Fine, I will not force you. Sorry, मला वेळ हवा आहे, मी विचार करून सांगेल. तिला वाटलं त्याला वाईट वाटलं म्हणून ती म्हटली. नो प्रॉब्लेम बच्चा, टेक your time, देव म्हणाला. देव बोलता बोलता त्याचं सरळ बन सगळं बनवून झालं. तो डिशमध्ये सर्व करून तिला बाहेर घेऊन आला. Thank you, ती स्माईल करून म्हणाली. Have it, देव म्हणाला. तिने एक घास खाल्ला. तुला आवडलं का हे? देवने विचारले. तर ते मला हात पाहिजे, ती त्याच्या हाताकडे पाहत म्हणाली. व्हॉट? त्याने नकडून विचारलं. तर ते तुमचा हात. देव म्हणाला. का? हो, तुम्ही पण खा, मैथिली म्हणाली. हं. देव तिने थोडंसं खाल्लं, तिला जात नव्हतं. ते सगळं संपव, तो तिला म्हणाला. माझं झालं, मैथिली म्हणाली. संपवते, तो परत म्हणाला. तिने आठ्या पाडत त्याच्याकडे पाहिलं. बच्चा, have it ना, you like it ना, हे वही है ना, सब तुम्हें जो पसंद. त्याने एवढ्या प्रेमाने बनवलं म्हणून तिने परत थोडंसं खाल्लं, पण ते तिला नव्हतं जात. बस ना आता, नको, माझं पोट फुटेल, मैथिली पोटावर हात ठेवून म्हणाली. हं, ठीक आहे, देव म्हणाला. दोघे जेवण करून वर आले. आपण गेम खेळूया ना, मैथिली म्हणाली. ओके, चलो. तो तिला गेमिंग रूममध्ये घेऊन आला. तुला कोणता गेम खेळायचा आहे? देवने तिला विचारले. तिने स्क्रीनवर पाहिलं. यातलं नको मला, मी लावते. मला रिमोट द्या, मैथिली म्हणाली. त्याने मेन रिमोट दिलं. तिने मारिओ लावला आणि त्याच्या हातात रिमोट परत दिला आणि खेळायला सुरुवात केली. त्याने मनातच कपाळावर हात मारून घेतला. बच्चा, देव म्हणाला, you are not a kid. Maithili म्हणाली. हूं. मैथिली ती ते गेम खेळण्यात बिझी झाली होती म्हणून तो लॅपटॉप घेऊन आला आणि तिच्या बाजूला काम करत बसला. गेम खेळत ती तशीच झोपी गेली. तो पण तिच्या बाजूला सोफ्यावर आडवा झाला. तिला पाहत गालात हसत होता. जेसिकाने मार्सिनला तिच्या फ्लॅटवर बोलावले होते. तो तिथे आला. तिने त्याला काय करायचं ते सांगितलं. मॅम, देव सुब्रमण्यम हे खरंच खूप मोठी व्यक्ती आहे. तिथे सगळे त्याला ओळखतात. मी असं सुचवेन की त्याच्याशी मेस करू नका. त्याने आधीच तुमची बदली केली आहे. तो तुम्हाला डिसमिस करेल, मार्सिन म्हणाला. नाही मार्सिन, मला खरंच काही फरक पडत नाही. कालची रात्र माझ्यासाठी खूप वाईट होती. मला ही मुलगी माझ्यासमोर हवी आहे, जेसिका म्हणाली.
तिला कडेकोट सुरक्षा आहे. तिला आपण काहीही करू शकत नाही, मार्सिन जेसिकाला सांगतो. तरीही मला ती हवी आहे. मी दुप्पट रक्कम देईल, जेसिका म्हणाली. ठीक आहे, मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन, मार्सिन म्हणाला. संध्याकाळ झाली. देवला जाग आली. त्याला मैथिलीकडे पाहिलं. ती गाढ झोपेत होती. त्याने वेळ बघितली. साडेपाच झाले होते. मैथिलीचा चेहरा त्याच्या समोर होता. त्याची नजर तिच्या ओठांवर गेली. त्याने हळूवार तिच्या ओठांवर ओठ ठेवले. तिने चुळबुळ केली. तो बाजूला झाला. वेकअप स्वीटहार्ट, देव तिचे केस मागे करत म्हणाला. हम्म मैथिली. त्याने परत तिच्या ओठांवर ओठ ठेवून खालचा ओठ थोडा सक केला. तो बाजूला झाला. तरीही ती उठली नाही. त्याने शेवटी तिला त्याच्या त्याच्यावर घेतले. मैथिली बच्चा, बहुत टाइम हुआ है, वेकअप, तो तिच्या केसातून हात फिरवत म्हणाला. थोडा वेळ ना, ती त्याला बिलगून म्हणाली. तो तसाच तिला घेऊन उठला आणि त्याच्या बेडरूममध्ये आला. रात में नींद नहीं आएगी बच्चा, देव म्हणाला. नाही, मला येते, मैथिली म्हणाली आणि परत झोपली. त्याने नाहीमध्ये मान हलवली. मी लॉंग लॉंग ड्राईव्हचा विचार करत होतो, पण तुला झोपायचं होतं ना, देव म्हणाला. Long drive? मी उठले आत्ताच, मैथिली उठून बसत म्हणाली. चला आपण जाऊ. आधी तयार हो, देव म्हणाला. मी आलेच फ्रेश होऊन, मैथिली म्हणाली आणि पळत वॉशरूममध्ये गेली. हो, तुम्ही पण खा. त्यानंतर त्यांनी दोघांनी थोडा आणखी नाश्ता केला आणि ते पुन्हा निघाले. देव पुन्हा तिला ओरडत होता की हे सगळं संपव, नाहीतर. बच्चा, have it ना, you like it ना, वही है ना, सब तुम्हें जो पसंद. त्याने एवढ्या प्रेमाने बनवलं म्हणून तिने आणखी थोडंसं खाऊन घेतलं. बस आता नको, माझं पोट फुटलं, ती पोटावर हात ठेवत म्हणाली. दोघेजण वर आले आणि गेम. ओके चलो, देव म्हणाला.